अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज एम एच ट्वेंटी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
ओके. अजितदादांचं दुःखद निधन झालंय, काय सांगाल?
शब्दाला जागणारा महाराष्ट्रातील एक प्रमुख नेता, उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे राज्याचे, त्यांचे आज जे अपघाती निधन झालं त्याबद्दल आम्ही सर्व करंजखेडवासी, नागापूरवासी, माझ्या जिल्हा परिषद सर्कलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली सर्वप्रथम अर्पण करतो. विकासापासून वंचित गट आहे. जवळपास दहा पंधरा वर्षापासून जर तुम्ही इथे फिरलात तर रस्त्याची सर्वात प्रमुख अडचणी आहेत. कोणताही प्रमुख रस्ता आमचा व्यवस्थित नाही आहे. फॉरेस्ट्री असल्यामुळे, वन विभाग असल्यामुळे पुरणवाडी चौफुलीपासून ते पार नागापूर असो, करंजखेड असो, तो रस्ता चुक रस्त्याचं काम झालेलं नाही. तसेच आमचा एक प्रमुख रस्ता आहे जो कन्नडला जोडला जातो, तो साखर सावखेड फाट्यापासून ते करंजखेडपर्यंत एक साडेसात किलोमीटरचा रस्ता आहे, त्याची एकदम दुर्दशा आहे. तर आणि दुसरा प्रश्न आहे सिंचनाचा, कृषी संबंधित. तिसरा, आमच्या इथे जिल्हा परिषदच्या शाळा खूप आहेत, पण त्या शाळांवर जशा सुविधा पाहिजे त्या सुविधा पण आजपर्यंत पूर्ण नाही आहेत. याचे सर्व कारणं म्हणजे योग्य प्रतिनिधी नसल्यामुळे आणि योग्य लोकांचे लक्ष नसल्यामुळे, मागच्या दहा वर्षापासून उदासीनता असल्यामुळे या सर्व गोष्टीबाबत आमचा करंजखेड गट हा विकासापासून वंचित आहे.
आता अ, तुम्ही निवडणुकीला सामोरे जात आहात, तुम्ही समस्या सांगितली आहे. अ, निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिले काय प्राधान्य असेल?
आप माझं सर्वात पहिले आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांचा सर्वात पहिले आमदार संजनाताई जाधव यांच्यामार्फत पहिला प्रयत्न हाच आहे की सावखेड फाट्यापासून ते करंजखेडचा जो साखरवेल फाट्यापासून ते करंजखेडपर्यंतचा जो रस्ता आहे तो रस्ता पहिल्या सहा महिन्यात काही करावं, कुठल्याही पद्धतीने करावं. ताईंकडनं तो रस्ता मंजूर झालेला आहे, पण त्याला निधी उपलब्ध नसल्यामुळे, तो बजेट उपलब्ध नसल्यामुळे आज काम नाही चालू. तर पहिल्या सहा महिन्यात ते काम चालू करावं हे आमचा प्रमुख उद्देश आहे. म्हणजे आम्ही आम्हाला लोकांनी निवडून देवो न देऊ, पण आमचा एक सार्थ होईल की बाबा आम्ही काहीतरी लोकप्रतिनिधीचं काम पूर्णपणे केलेलं आहे.
बरं, आता तुम्ही जनतेला काय आवाहन कराल, कारण की आता तुम्ही निवडणुकीला सामोरे जात आहात?
जनतेला एवढंच आवाहन करेल की मी या या गटामध्ये आमचे सर्व सहकारी या गटामध्ये गेले पाच ते सहा वर्षापासून विविध माध्यमातून, विविध ह्याच्यातून आमदार आमच्या पक्षाचा नसताना सुद्धा आम्ही जेवढे शक्य होईल तेवढी कामं केली. काही कामं स्वखर्चाने केली, काही कामं शासनाचे निधी आणून केली, काही कामं भुमरे साहेब पालकमंत्री आणि पा पान हे रोयो मंत्री असताना केली, सत्तार शेठ पालकमंत्री असताना काही कामं केली. आता शिरसाट साहेब आणि आमदार संजनाताई जाधव यांचा आम्हाला बळ आहे. या बळामुळे आम्ही अजून वेगाने काम करू शकतो. जेव्हा आमच्याकडे सत्ता नव्हती तेव्हा आम्ही शिल्लक कामं केली. आता सत्ता असताना सर्व वरचं दिल्लीपासून गल्लीपर्यंत आमच्या ताब्यात असताना आम्हाला जर जनतेने संधी दिली त्यांची सेवा करायची तर म्हणजे काय म्हणतात ते बारा हत्तीचं बळ भेटून आम्ही काम करू आणि जे करंजखेड गटामध्ये जो प्रश्न राहिलेला आहे तो प्रश्न पूर्णपणे सोडवू, हीच आमची अपेक्षा आहे आणि हीच विनंती आहे सर्व जनतेला.
एकनाथ शिंदे साहेबांना लाडकी बहिणीचा समजा निधी जर म्हणला तर कन्नड तालुक्याला दिलेला आहे, तर मग आता त्याचा पुढचा वापर, आता तुम्ही समजा निवडून आले, तुम्ही किती वापर करायचा समजा अजून?
हम्म हम्म लाडके बहिणीचं कसं आहे, लाडक्या बहिणीचा सॉफ्ट कॉर्नर शिंदे साहेबासाठी आहे आणि पूर्ण महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींना माहिती आहे की या योजनेचा जनक कोण आहे आणि या योजनेमुळेच आज जे महायुतीचं सरकार जे वरती आपल्या महाराष्ट्रात स्थापन झालं याच्यात महत्त्वाचं आहे. आणि आजही आम्ही प्रचाराला जातो तेव्हा सर्व महिला असो, भग भगिनी असो, माता असो, ह्या या पहिले म्हणताय की आम्हाला आमच्या भाऊने पैसे दिलेले आहेत आणि त्यांची आता अपेक्षा आहे की एकवीसशे रुपये झाले पाहिजे पंधराशेचे. तर एकनाथ भाईने तो शब्दही दिलेला आहे की बाबा हा एकवीसशे रुपये आम्ही येत्या काळात पूर्ण करू, बजेटचं गणित करू.
अजून काही लाडक्या बहिणीला थोड्या अडचणी येऊ राहिल्या, त्या अडचणी तुम्ही सॉल्व्ह करशाल?
कसं आहे आता या टेक्निकल अडचण आहे, के वाय सी न होणं, कागदपत्रामध्ये न बसणं, तर आमची टीम पूर्णपणे गावागावात हे प्रश्न सॉल्व्ह करते. सर्वांना भेटीगाठी स्वतः वैयक्तिक करून आम्ही ते जेवढं शक्य होईल त्याच्यात मग ते विधवा बायांची पगार चालू करणं असो, निराधार बायांची पगार चालू करणं असो, मी जवळपास आतापर्यंत सातशे ते साडेसातशे बायांचे का हे प्रश्न सोडवलेले आहेत. आमचे पंचायत समितीचे जे उमेदवार आहे हर्षवर्धन निकम, ते सुद्धा गावाचे उपसरपंच राहिलेले आहेत, त्यांनी सुद्धा त्या गा माध्यमातून प बरेचसे प्रश्न सोडवलेले आहेत. तर आमचं प्राधान्य आहे की ज्या लाडक्या बहिणींचा जेवढा प्रश्न आहे, काय सर्वात दुर्लक्षित जो विषय असतो हा बहिणींचा असतो किंवा महिलांचा असतो, तर आमचा प्रयत्न तोच आहे की महिलांचे जेवढे प्रश्न सोडवू तेवढंच आम्हाला त्यांचा आशीर्वाद भेटेल आणि महिला आम्हाला भरघोस मतदान देतील, हीच आमची अपेक्षा आहे.
आणि कसं आहे?
मी करंजखेडच्या सर्व जनतेला विच विनंती करतो की करंजखेड जिल्हा परिषद गटासाठी शिवसेना भाजप युतीतर्फे माझी उमेदवारी असून धनुष्यबाण ही निशाणी आहे, क्रमांक तीनचं बटन आहे. आमचे पंचायत समितीसाठी आमच्या ताई कमलबाई हर्षवर्धन निकम या उभ्या असून त्या करंजखेड पंचायत समिती गणामध्ये आहे, त्यांचीसुद्धा निशाणी धनुष्यबाण आहे, त्यांचं बटन क्रमांक एक आहे. आणि त्या पंचायत समितीमध्ये घाटशेंद्रा गणामध्ये अश्विनीताई रमेश सोनवणे या आमच्या उमेदवार असून त्यांचं निशाणी धनुष्यबाण असून त्यांचं बटन क्रमांक दोन आहे. सर्वांना विनंती करतो की धनुष्यबाणाला मतदान करून भरघोस मताने विजयी करावी.